नमस्कार. देशात आज वातावरण कोरडं राहणार असून उद्यापासून पुढील 4 दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. देशात एकीकडे पाऊस तर दुसरीकडे उष्णतेच्या लाटेची शक्यता आहे. एप्रिल दरम्यान उत्तर कर्नाटकातील वेगवेगळ्या ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. एप्रिल दरम्यान पश्चिम बंगाल आणि ओडिसामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. पुढील दरम्यान झारखंड, तेलंगणा आणि रायलसीमा इथे वेगळ्या ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. त्यासोबतच आंध्र प्रदेशमध्ये वेगवेगळ्या ठिकाणीही उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. एप्रिल दरम्यान आंध्र प्रदेश, झारखंड, तेलंगणा आणि रायलसीमाच्या काही भागात उष्णतेची लाट निर्माण होण्याची शक्यता आहे. एप्रिल दरम्यान पश्चिम बंगाल आणि ओडिशाच्या काही भागात उष्णतेच्या लाटेची स्थितीची शक्यता आहे. शुक्रवारपासून महाराष्ट्राच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. IMDकडून एप्रिल महिन्यामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उत्तर पश्चिम, मध्य भारत आणि पूर्व भारतातील अनेक भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. पूर्व आणि पश्चिम किनाऱ्यापासून पूर्व आणि पूर्व भारतातील काही भाग आणि उत्तरेकडील भारतातील काही भागांमध्ये पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. पुढील 24 तासासाठी मुंबईत हवामान कसं असेल याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. मुंबई शहर आणि उपनगरासाठीचा अंदाज पाहता हवामान कोरडं राहण्याची शक्यता IMDने वर्तवली आहे. शहर आणि उपनगरात आकाश निरभ्र राहील. मुंबईसह उपनगरात कमाल 34 पूर्णांक आणि किमान तापमान 23 पूर्णांक अंश सेल्सिअसच्या तापमान राहील असा अंदाज विभागाचा आहे.